जोड नाही आपल्या नेतृत्वाला सलाम करते मी आपल्या कर्तृत्वाला संयमी शांत परंतु प्रसंगी कठोर असं नेतृत्व हो। आपण आयुष्यभर महाराष्ट्राचं नेतृत्व करावं ही प्रार्थना आपल्या राज्याचे लाडके व दबाडीचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या स्वाढीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्ही आम्हाला नवनवीन योजना देत आहे आपल्या सारख्या लाडक्या मुख्यमंत्र्यांची आज महाराष्ट्राला फार गरज आहे लाडक्या बहिणीचा खूप आम्हाला फायदा होतो त्यातून आम्ही सक्षम झालोय आपल्या मुख्यमंत्री साहेबांना त्याच्या त्यांच्या वाढदिवसा त्यामुळे साहेबांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा बालसमोर पण योजनेचा लाभ मिळत नाही त्या लाभापासून आम्हाला खूप मदत होत आहे आपल्यामुळे मुलींना मोफत शिक्षण मिळत आहे यामुळे माझे

तरुणांसाठी मॉडेल म्हणजे कोण तर आमचे देवेंद्र फडणवीस साहेब बिजनेस स्टार्ट करण्यासाठी त्यांनी आम्हाला प्रबळ पाठबळ दिलं त्याबद्दल मी आदरणीय फडणवीस साहेबांचे खूप आभार मानतो मी माझ्या कुटुंबियावरून आणि माझ्या गावाकडून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो विविध असे क्रांतिकारक निर्णय घेणाऱ्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आपण व आदिवासींची सेवा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी देवेंद्र मामा यांनी आमच्या सारख्या मित्रांग लोकांना दीड हजार आई किती अडीच हजाराची मदत केली आहे त्याबद्दल त्यांचे आभार आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या महाराष्ट्राला सदैव अग्रेसर विकसित करण्याचे स्वप्न बघणाऱ्या कर्तव्यदक्षी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा <laughs> वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा हॅपी बर्थडे भाऊ खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा हार्दिक